काय गंगाये लई तू? हा? अंदर मा काय तुला गंगाये वाजार तू बाई, तू नवरा डोळ्या भरीन देखील तर मना डोळ्याना पाणी फिट जातात ना गं.
हा ना.
अहो, देखा ना मन पाहुणा.
माय, काय तू उतावले होत?
नाही बिन जाय बिन देखा ना.
माय, माय, माय. तुला तू पाहुणा जाऊसू.
हा.
पण चावटपणा नको करतो बरं.
नाही हो, तुला तशी दिसतो मी.
नाही मामी, तशी.
हा. सांग ना, सांग ना, सांग ना.
दखाडू.
दखाड ना.
देख, थोडा थोडा देख ना.
हा, मना मना देखसू मी.
बघ, तुम पाहुणा कसं काटले टेकला पडले देख.
ओ my, my, my. या पाहुणा शेत का?
हा, दादा नाही पाहुणा सना.
ना परश्या तू त्याने आरची.
त्याने आरची.
मा तू मम्मीला कोटी बटना बताव.
पुढे पाड मा.
काय आहे? ओ पाहुणा, बरं असं का?
दना नाईक से ये.
काय? ओय.
काय ते शिकवत ना दना पुढे या तू आता.
लाईक करायला लागी का तू?
हा, नाही ना.
मी दे सोड, तुली आता करी मग.
हा?
मी दे सोड, तुली करी म्हणतो.
मी करसू ना.
हा.
एकच रात मारून पावडर डबा पाच पाच टाकसू.
अगे बाई.
काय ग? अगं दे ना आवाज.
का?
मग?
मावशी आवाज देते.
अगं मावशीला आवाज दे.
अरे मावशी.
चल ग. ओय. चाल ग, मावशीला आवाज दे ना ग जरासा.
मी देऊ का आवाज?
अगं तुला म्हणते मी, दे आवाज.
आता देऊ का?
आताच दे, नाही तर पहाटे 4 वाजता दे बाई. चल ग. अगं दे मावशीला आवाज.
अगं बाई, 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 कशी देऊ?
कशी नको देऊ.
हा.
मावशीला आवाज दे.
अगं बाई, मला भीती वाटते मावशीला हाका मारायची.
असं?
हा.
अगं मावशी घरामध्ये जर काम धंदा करत असन किंवा झोपलेली असन, अशी धावपळ करत यायला पाहिजे बाई, असा आवाज दे.
हो बाई. बरोबर. आता देऊ का?
आताच दे.
बरं बाई, देते. अगं मावशी.
अगं देऊ का आवाज मावशीला?
तुम्ही द्या, तुम्ही आवाज द्या म्हटलं.
देऊ का आवाज? मावशी ग, मावशी.
गरुडाचं पाणी कशाला ढवळलं? नागाच्या पिलाला तू का ढवळलं? गरुडाचं पाणी कशाला ढवळलं? नागाच्या पिलाला तू का ढवळलं?
गरुडाचं पाणी कशाला ढवळलं? नागाच्या पिलाला तू का ढवळलं? गरुडाचं पाणी कशाला ढवळीलं नागाच्या पिल्याला
गरुडाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तो काग ढवळलं. गरुडाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तो काग ढवळलं.
गरुडाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्याला तू काग गवळीलं. गरुडाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्याला.
अरे
अगं मावशे!
ज्याचा जीवाचा जीव गुटमळ असं प्रीतीचं भारतही मळ, तुझ्या तुला दोन माझं मिळालं, तुला बघून दुश्मनाचं आहे. वर ढकल लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढकल लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ज्याचा जीवाचा जीव गुटमळ असं प्रीतीचं भारतही मळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ, तुला बघून दुश्मन. वर ढगाला वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ.
कोण शेव
अगं आम्ही राधिका, गोपिका, यमुना, जमुना, नर्मदा, गोदावरी.
तुम्ही राधिका, गोपिका, यमुना, जमुना, गोदावरी, लवणी, खवरी, बदा बदा, तितुरी.
अगं नर्मदा ना लवणी खवणी ती तुरी भदा भदा काय ग तुझं?
पोरी, म्हणजे मी अशा कोणता घाण शब्दाचा वापर केला तुला राग आला?
हा? आणि मग
तितुरी शब्द काढला तुला राग आला?
राग आला मला.
पोरी वाढ वल्ला निभान केली.
कोणती बरं?
पाणी रे पाणी जरा रंगी करता जिसमें मिला वैसे मी वैसा. ज्याप्रमाणे गंगा जमुना नदी शुद्ध निर्मळ पवित्र आहे, त्याप्रमाणे तितुरी नदी सुद्धा आहे पुरी.
का ग मावशी? अगं इथलांची शानी झाली मी. अगं तितुरी नदी कधी कानानं ऐकली नाही किंवा डोळ्यानं पाहिली नाही बाई मी.
म्हणजे तितुरी नदी तू पाहिली नाही किंवा कानाने शब्द सुद्धा ऐकला
हा. ऐकलं नाही मी.
पोरी.
हा.
त्याच्या अर्ध जळगाव खालच्या बाजूला,
खालच्या बाजूला,
अर्ध जळगाव.
वरच्या बाजूला.
वरच्या बाजूला.
मध्ये अशी भुसूर भुसूर वाहते ओ पोरी.
ए बावळट, अगं पाण्याचा आवाज कधी ऐकला का तू?
मग?
अगं असा भुसूर भुसूर येत नाही बाई.
मग?
असा बुडबुड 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 पाणी वाहतं ते.
नाही व बाई.
मग?
तू पाणी आटावून टाइमले भिडस.
आणि तू कधी जाते मग?
एखादा दांडगा दाडला शीतलासा मोठा पाणी पडना.
पाणी झालं मग?
ओ my, तवस काळी कचरा बुसूर बुसूर करी ऑनलाईन जास.
असं?
कथा मता जर डाबरा तुंबेल रायना.
तुंबलेले राहिले मग?
त्या असा बुडू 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 असा वाहतस.
असं?
हा.
लय माहिती ना ग मावशी तुला.
माहिती म्हणजे मी भाकरी खास बाई.
आणि आम्ही?
तुम्ही खिचडी, चपाती, आज फराय खायचे का को? साबुदाणा येवला येवला के येवता का को?
आम्ही खातात नाही बिनके.
नाही का?
नाही, नाही. अगं ये मावशी. आओ. अगं दिवस तुझ्या नादाने किती वर आला बाई.
बरोबर आहे मा.
आहे का नाही?
हाव बाई.
अगं बाजार मथुरीचा.
हा.
अगं झाली बाई माझी तयारी.
काय काय शिंगार केला बाई?
अगं मावशी, पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
होटाला लाली.
होटाला लाली.
नाकामध्ये ग ए मेचड.
हिरवगार मेचड.
अगं मोरणी तुला दिसत नाही का?
हो माय.
आणि मी सुद्धा माझ्या नवऱ्याच्या नावानं कंपाळी कुंकू लावला मावशी.
नवरीच्या नावानं कंपाळी कुंकू लावला.
आणि पाय, तुझ्या पाहुण्यानं मला साडी आणली.
मन पाहुणा?
तुझा पाहुणा.
मना एक बी पाहुणा जित्ता राय नाही शे. बटासले मसन काय मग खूप साडी येईल शे मी. शेंदूर चोपडी नातीनी घेऊन आज.
अगं ए, वेडी का खुळी ग तू? अगं आपल्या खानदेशी भाषेमध्ये जावयाला काय म्हणत असता बरं?
आहो माय, पाहुणा म्हणतात.
तुझ्या पाहुण्यानं आणली मला.
पाहुणा लय का?
अगं लय प्रेमानं आणली बाई मला ती.
ओ माय, चांगलं पिरेम दाटे होतं हो, म्हणून इथलं चम चम लयले.
आणि मग?
काय पोरी तुझ्या साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव थांब टकल्या भांग पाडू दे.
डोका बिकावर नाही पडेल ना तू?
नाही बाई, लाची शानी झाली मी कधी, असं माझं काही झालं नाही बाई अजून.
ओ गोया सरेल.
काय झालं ग?
थांब टकल्या भांग पाडू.
थांब टकल्या भांग पाडू दे माझ्या साडीचं नाव. पाय ना बाई, नवीन फॅशन, नवीन क्वालिटी, नवीन डिझाईन.
आईदा तुन बाबा बी नाही.
का ग मावशी?
हो.
अगं माझ्या बाबाने तुला साडी आणली.
हा, हो माय.
का ग, दीपावलीला आणली का?
नाही वा.
मग रक्षाबंधनला आणली असतं?
हा, हा.
आखाजीला आणली असतं?
नाही वा.
अगं मग साडी आणली तरी कधी?
ओ my, मला रामदास शास्त्री वंदाव.
बाई.
दिवाळी नाही, आखाजी नाही, रक्षाबंधन नाही.
आणि मग?
सकाळी गुढी पाडवा.
हा.
तशी दल्ला साडी आणि घरमा ठेवी दे बाई.
घरात ठेवायचा मग?
गुढी पाडवा रोज अंधारा मग 5 वाजेला दल्ला उठी जाय.
उठून जायचा.
पाणी दवाले आंग ठी दे.
आंघोळीला पाणी.
हा, हा, आंग दवाले पाणी ठी दे बाई. दल्ला आंग तोंड धोईले.
धुवून घ्यायचा मग.
आणि बाकीच करी मला उठाडा आले.
मग तू काय करायची ग?
ऐ, उठ उठत नाही.
आणि मग तू काय करायची ग?
माय, मी कसाले उठू बाई? आता ना कोपरा तर तापी राहिले, पण उठू नाही.
आणि मग ग?
मग बागीस करी चोर चोरटी ना का उठू.
उठायची मग.
इतली मोठी तपकीर लिहिली.
हा.
हाव बानन तो कोपरा तवे गो मार दियो.
का तुला बोट सापडतच नव्हतं का?
नाही बा, माय मोठ गाई बजेट बसस ना म्हणा.
असं? मग?
तपकीर लाईली, मोरी मा घुशी जाऊ.
हा.
काई माटी लाईन डोकं धोईलो
बाई. ए, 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 म्हातारी. अगं तुला शॅम्पू सापडत नव्हता का? अगं लय नवीन नवीन फॅशनचे शॅम्पू निघाले बाई आता.
आकाडी लाईन शिरी गाय तुला
अगं shampoo. Shampoo, Clinic Plus shampoo, Chik shampoo.
नाही चेपटा होणार, नाही चेपटा होणार, पेट्रोल टाक दे, दोन तीन काड्या उगाईन शिल घाई दे. आमच्या जुन्या बत्त्या बाया पुरी.
हा.
जर डोकं दवाने राहे.
आणि मग?
जर डोकं दवाना राहे.
हा.
वावर मा जाय, वावर मा अशी गोई गोई काई माटी लई.
असं?
तू आज बी काई माटी लाईन डोकं धोय. एक एक बाल मोजीले काय करतो ना, किल्ली पळ एक मागे सुगरी उपटी घाली बोलली ना.
मग काय करायची काय?
काई माटी लाईन डोकं धोईले हो.
आणि मग?
तवशा बदलला निमना पाला मोडलंय बे.
असं?
जान पावला करी पण डोकं आटी दे.
ओ my ओ.
हाव माय. तांबानी गागर वरताई बांध दे.
तुला?
हाव बे.
मग?
दल्ला काय करवी?
काय करायचं ग?
पुढे बी एक टोकर बांध दे.
हा.
मागे बी एक टोकर घाल दे. आई, बांध दे.
आणि मग?
बांध दे बे. दारशे मला अशी उभी कर दे.
गुढी.
गुढी. जोपर्यंत गुढी उभी राहे, तोपर्यंत दल्ला पुरण्या पोया करे बाई.
हा, एवढच्या एवढच्या पोया का ग?
एवढ्या एवढ्या नाही हो, तुम्ही करते समय आतेल्या पुरी एवढ्या एवढ्या पोया. अर्ध्या कोड्या ना अर्ध्या भैया.
आणि तुम्ही कसे करता?
आता बकऱ्या बकऱ्या बाजारमध्ये पोळी घेता का? कांदा मागे घेता का? पोळी घेता का? आव, तुम्ही हातीला पण जर पोया करतीस. आपला टाइमला एवढी नुसती लाटी बनायची.
लाटी बनवायची मग?
अहो, पुरणना गोया.
ओ my ओ.
वरताई लाटी दाबी दे.
दाबून द्यायची.
उपटा सुपटा दल्ला लाट फिराई दे.
आणि मग?
दरेला पण दोन्ही बकडा हाय कानी ती कानी, हाय कानी ती कानी. तवय कापाना बाहेर अर्धी फेक.
हे खापरवरती म्हण ना.
एवढा काट कोपराचा कापरना खाल्ला मी चाले एवढी एवढी पोळी कराले.
आणि मग?
जाऊ दे, जाऊ दे. जाऊ बरं, पुढे नाही जाय, जाय.
हा.
आरतीना ताटले मला ती ताटली फुकलाय म्हणे आरती घेईले. पुढला बी चांगला बी टोकर सोडले, उतरी घर माझा होईल.
आणि मग?
जेवणना दोन ताट बनावू.
असं?
एक ताट बदलला जेवण करी, एक ताट मी जेवण करू बाई. चार चार पाच पाच येऊ पोयाचं उपवास.
हे चार चार पाच पाच, एक एक दीड दीड खाना खात नाही तू.
आतेरी चावात.
आणि मग?
इल्ल्या पडी ग्या ताट जसा तसा त्याला मग कुठे बजेट बसस.
असं?
जेवण होईल हे ताट पुढे सर काय देऊ?
हा.
गोरशी वरताई दावर वडल्यू.
आणि मग?
ही एक दावर वावी दोन्ही जीवी.
हे, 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 दोघं जीव.
व जड अन्न रस्ते आराम करस, पचत नाही ना मग.
नाही तर.
नाही तर कोणला पोहारा फेकस माणूस.
का ग मावशी?
हो.
अगं, बरेच दिवस झाले बाई तुझ्या म्हाताऱ्याला, म्हातारा काय दिसला नाही मला.
म्हातारा?
हा.
म्हाताराना कशाला नाव काढत बशी राहिली?
काय झालं? अगं, म्हाताऱ्याचं नाव काढतेस, तुला रडायला आलं बाई.
म्हाताराना का बरं नाव काढायले?
अगं, बरं आहे का तुझं म्हाताराचं?
तुला आजची जी आत उंची खा मन चाललं आणि.
नाही ग, लय दिवस झाले ना ग मावशी.
ओ my, मला नाव काढता बरोबर ना बाई. ओ my, म्हणा एक एक बाजूला बकरा बकरा तुकडा बकरा.
काय झालं गे मावशी?
ओ my, मला पोपट घेता पिल्ला माय गडी बाई. मला पोपट पडला वर मानवली रायना बाई.
का ग मावशी?
म्हणे पाठ सोय.
पाठ इकडे का? का ग, काय झालं ग म्हाताऱ्याचं? अगं, असं रडून मला काही कळत नाही बाई.
ओ my, मला झोपा बघता कानी बाई गया
बाई.
मला अंबान्या कैऱ्या कोणी बी थोडी थोडी पी रायना बाई.
मनी बाई. तिकडे शिरगाव ना. का गे म्हातारी?
हो.
अगं, असं रडून मला काही कळत नाही, मन मोकळं म्हणून सांग मला, तुझं म्हाताऱ्याचं झालं तरी काय, नाही तरी काय?
म्हणजे तुला रडायला बी समजत नाही?
समजत नाही बाई मला.
आजपर्यंत तू रडेल नाही?
नाही, नाही, मी रडत नाही.
ओ हिरवर जात नाही.
काय झालं ग?
इतली कुत्रीना बच्चाना गत भुकी राहील तरी तुला रडायला समजत नाही का?
नाही ग.
ओ बेचारी हंतो सोडी. आत्माराम लय चलली गया ओ बाई.
का ग म्हातारी, म्हणजे तुझा म्हातारा मरण पावला?
मरी गया बाई.
का ग, तुला एक विचारू का?
एक नको, दोन तीन विचार.
तुझा म्हातारा पूर्ण मेला का ग?
नाही.
मग?
अर्धा बोकड्या टांगेल शे. तुले कलेजा पाहिजे का चामडा? बट्टा मरी जावा भोरी कोंडी. चांगली जखमवर मीठ चोपडस तू.
का गे मावशी? अगं, तुझा म्हातारा मेल्यापासून तुला कसं वाटतं मग आता?
काही नाही, म्हातारा मरणे तसे 8-15 दिन सगा साय साय शे गो.
आणि मग?
नववा लुगडा नेशी गो.
आता काही नाही, 2-3 रोज पाहिजे रिफ्रेश.
असं?
चाल चाल कोणा बी मक्की मा घुशी जास बाई.
हे, कशाला घुसते का तू मक्कामध्ये?
काम धंदा दल्ला मरी गया तसा पैसा नाही.
आणि मग?
मक्कीना बुंडका मोडाले जास ना.
असं का?
मग?
अगं काय तुझ्या साडीचं नाव?
तुझी साडी नाव काय बाई?
माझ्या साडीचं नाव थांब टकल्या भांग पाडू दे.
मनी बी साडी शे बाई.
काय ग?
थांब लठाया जीवानी उडू दे.
ए, कुठं साडी काय काय?
अशी देसुरा तू टकलीस फटाक सुवाई.
ए मावशी, बाजारी कशी जाती?
हा? कशी बोली?
साधी आणि सरळ.
जरा सेकंड नंबर.
नमस्कार मावशी.
पावशी नको म्हणू माले. खुरपी म्हण, खुरपी.
ए, चावट. मावशी बोलले, मावशी बोलले, मावशी.
मावशी म्हण ना मग.
मग तशीच बोलली.
काय बोलली?
पाव बोलली.
हा?
मावशी बोलले.
मावशी बोलली असं?
आओ, नमस्कार आत्या.
नमस्कार, नमस्कार बाई, नमस्कार. तू काय शृंगार केला बेटा?
अगं मावशी, मी सुद्धा शृंगार केला.
कसा?
तो तर कोणता?
कोणता पुरी?
पाय पैंजण.
पाय पैंजण.
होटाला लाली.
होटाला लाली.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र घातला.
तुला लगन होई गे?
नाही, या गावामध्ये गाव सांडा सोडली मला.
हो म्हणे माय तो राग कसा होणार?
मग?
मांगला साले एवढी एवढीच होती तू.
मग मी आता केवढी होई?
हो म्हणे माय अशी अशी जराशी होती टन्न.
मग?
एकच वरीस मा चांगली डर डर वाढी गई ना.
काय डर डर मी कोणी?
टर टर.
टर टर म्हणून वाव.
टर टर.
मग?
लगन होई गे?
लगन होई गे, लगन.
काय शेकाव पोरी?
होय. आज 2 महिना होईल तो लगनले.
दोनच महिना?
मावशी, माल घेतला.
माल कोणता घेतला?
माटावरती माठ, माटावरती माठ, माटावरती माठ, असे तीन माठ.
हो म्हणे माठ.
मग?
वंचिना मालले चांगला माठ धरस नाव.
मी धरून घेते तीन तीन माठ.
माटावरती माठ, माटावरती माठ, माटावरती माठ. असे तीन माठ घेतले.
हो.
बाई, वरच्या माठामध्ये काय आहे?
वा. दूध.
मधल्या माठामध्ये?
खवा.
खालच्या माठामध्ये?
चिवडा.
चिवडा.
ए, चावट. खाण्याचा चिवडा.
हा म्हणता का काय बी चिवडा?
घाणडी. अहो, खाण्याचा चिवडा.
खाण्याचा चिवडा.
हो.
पोरी.
मावशी.
हो.
पाय, आपल्या नवऱ्यानं, मला ऐकली ना नवरा.
हा, तुना बी नवरा आणि मना बी नवरा. हो, आपला नवरा आणि तोडणी.
हो, माझ्या नवऱ्याने घेतली बाई साडी.
ही तुझ्या नवऱ्याने घेतली?
हो.
हो, माय चांगली मचंग मचंग कर.
ओय, मचकंग तोडणी. चम चम म्हणवा.
हा, चम चम कर माय.
मग?
बट्या टिकल्या टिकल्या आहे हो माय, टिकलीस मा टिकली दिसाव बी नाही बाई.
मग बाई? मग?
आता कशी अशी काया बियाला.
अगं मावशी.
हो.
माझी साडीचं नाव बाई.
काय बाई?
आता सांगू?
नको. मेकअप सुटला का तुम्ही?
नाही माई, सांगते ना.
सांग ना मग.
माझ्या साडीचं नाव बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
तुझ्या साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव मग?
बाई वाड्यावर या. ऐका.
वो म्हणे माय, माय, माय.
तुन बाबा लय नाव नाव.
वो म्हणे माय, माय, माय,
बस आहे.
माय, माय,
इतली वाय वाय नको करू आटे, हा.
वाय, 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 माय, माय म्हण राहिलो ना भाऊ.
वाय, वाय कराय. तुन साडी नाव बाई वाड्यावर या.
बाई वाड्यावर या.
म्हणजे मी साडी नाही बाई.
दलालकडून चोरी लेले हो.
हा?
दलालकडून चोरी लेले.
दलाली चोरी ले हो.
मग?
मनाला पहिले दलाली जायले माले.
कडून नाही, नाही साडी ले.
आई आटलीच होईना, कोणी मागणी टोमणी नाही, आपलं काय लेन देणे शे बाई.
काय तू साडी नाव?
तुन साडी नाव बाई वाड्यावर ये.
बाई वाड्यावर या.
मनी बी साडी ने.
काय गा?
नाव आहे बाई.
काय?
Anna Patil मळा मये.
Anna Patil च्या मळामध्ये ये. हे साडीचं नाव आहे का चावल?
बाई वाड्यावर साडीचं नाव का देऊ का एक?
ए मावशी.
चवणी.
अगे मावशी.
वा.
तुझी थोडी मस्करी केली बाई.
मी बी थोडीशी थट्टा केली बा तुझी.
थट्टा कोणी? मावशी, मी बाजार कशी जाते?
बाई कशी भाऊ?
कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
काय म्हणतो तुला जामला जुमला जशी म्हणतो. साधी सरळ एक्सप्रेस ना तर कशी म्हणतो.
राम रामजी.
काय रा?
राम रामजी.
राम राम आखिया.
ए, તમે ગુજરાતીમાં સમજ પડે? એ માવશી.
राम राम.
તારા નામ શું છે?
काय ना से उकावणं, आवरणं.
ए, આવર આવર શું બોલી? મને ખબર નથી પડે તારી મરાઠી.
मराठीमध्ये बोलायचं बाई. आपण घरी गेलो का मग काय रे दादा?
काय?
काय कर तुला?
મને ખબર નથી. મને લગ્ન નથી થયા, મને ખબર નથી.
आई, आई तुझी जाई ना. बाई, तू बाजारामध्ये आली?
हा.
काय शिंगार केला? माठ काय, माल काय घेतला?
अगं बाई, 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 बाई. पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
नाकात मोरणी.
नाकात मोरणी.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
आणि माझ्या नवऱ्याच्या नावाने लावली कंपाळी कुंकू.
तुल बी नवरा शे. लगन ना शे का गंधोरा शे?
ए, लव्ह मॅरेज.
लव असा लय फिरस का तू?
हा, माय. बरं आहे बाई.
अगं मावशी.
वा, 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 वा.
हे बघ, माझ्या साडीचं कंपनीचं नाव आहे.
साडी?
हा.
क्या बात है पोरी.
हा.
साडी ऐशी पूर्ण बाजार भरली का?
नाही ग, आमची बोराडीमध्ये बाजार भरते ना.
बोराडीमध्ये?
हा.
काय तुझ्या साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव आहे बेवफा.
हा?
बेवफा.
तुझी साडी ना?
हा.
बेवफा?
हो.
मनी बी साडी ना.
काय काय आहे ग?
चालस का देवस बा?
अशी काय बोलते ग? मेरा कुठली?
होय. सत्री.
अगं तू बाई, मी बाई, कशाने लाज वाटते तुला?
आया म्हणे मिर्या सोड टाके तो बरा कापसा उचकाला नाही ना होत.
हा मग जवळ घालीस नाही ना.
वाय बाप.
काय बोलली?
अशी सोडा सोड न करत जाऊ हं.
काय होय बाबा?
हा, आमनी कंपनी चांगली नाही शे मग.
कशी आहे तुमची कंपनी?
किती विचार.
असं का? ए मावशी, विकायला घेतली तर?
हो. विकायला घेतला तर?
माझं मन आहे लई पाप.
तुझं मन आहे लई पाप.
अगं ए मावशी, तू या बाबा खाली जाऊन वा.
हो. कोणता बाबा?
तो मोटरसायकलवर बसलेला आहे तो.
नाही माय, मनी वय त्यासनी वयना बजेट नाही.
देवासारखी लाईन आहे ना.
मी शे म्हातारी बाई, तू ना त्यासना नेमका संस बशी तुझ्यावर वर तुझ्यावर वाय गार काय.
का ग मावशी? अगं तू त्या उली मुलीला विचारलं, मला विचारलं, तू नेसलं का घेतलं का ग विकण्यासाठी?
पोरी, मी म्हातारी बाई तुमच्या वारी करत नाही.
आणि मग?
विकायला साधा माल घेतला.
कुठला बरं?
विकायला घेतला तर घरी घरी. आणि बारी गोदई.
झाली तयारी?
हा.
जायचं मग?
ठीक आहे.
चला.
चला.